संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
जनसेवा शिक्षण मंडळ आसनगाव या संस्थेला आदर्श संस्था 2026 पुरस्कार प्रदान. कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर बारकू म्हात्रे सर यांच्या 4 जानेवारी रोजी वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य शिव छत्रपती शिक्षक संघटना राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याअंतर्गत भव्य दिव्य कोकण विभाग गुणवंत पुरस्कार सोहळा नुकताच the Maharaja royal resort, Jambhulpada, Ambernath येथे मोठ्या दिमाखात पार पडला. यामध्ये ठाणे जिल्ह्यातील संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींना कोकण विभाग गुणवंत पुरस्कारने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. यामध्ये शहापूर तालुक्यातील गुणवत्तेची परंपरा सांभाळणारी आणि शून्यातून अतिशय कठीण परिस्थितीत संघर्षातून उभी राहिलेली संस्थापक कैलासवासी गोपाल महादेव जाधव सर यांनी स्थापन केलेल्या जनसेवा शिक्षण मंडळ आसनगाव या संस्थेला शैक्षणिक क्षेत्रात सेवाभावी वृत्तीने केलेले आदर्श व्रत व वर्षानुवर्ष अखंड केलेले ज्ञानदानाचे कार्य याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना यांच्या वतीने कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर बारकू म्हात्रे सर यांच्या हस्ते आदर्श संस्था 2026 पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आले. यावेळी जनसेवा शिक्षण मंडळ संस्थेच्या विद्यमान अध्यक्षा श्रीमती स्मिता गोपाल जाधव मॅडम व संस्थेचे सचिव तसेच विद्यमान संस्थाचालक सुनील जाधव सर, मुख्याध्यापिका नम्रता जाधव मॅडम यांनी संस्थेच्या वतीने हा पुरस्कार स्वीकारला. या पुरस्कार सोहळ्याप्रसंगी संस्थाचालक श्रीमती स्मिता गोपाल जाधव मॅडम व सुनील गोपाल जाधव सरांना देखील आदर्श संस्थाचालक म्हणून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर अंबरनाथचे आमदार बाळाजी किनीकर, माजी नगराध्यक्ष राम पातकर, शिवसेना शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष वामनदादा म्हात्रे, तुकाराम म्हात्रे, श्रेयस पाटील, गणेश पाटील, महेंद्र पाटील, रमेश जाधव, चंद्रकांत एल आर पाटील, विष्णू विशे, जगन्नाथ खारीक, गुलाब दवणे, विठ्ठल गोरे, प्रशांत भांबरे आदी मान्यवर उपस्थित होते. जनसेवा शिक्षण मंडळ आसनगाव या संस्थेला आदर्श संस्था 2026 पुरस्कार मिळाल्याने संस्थेचे व संस्थेसाठी काम करणारे अध्यक्ष स्मिता जाधव मॅडम, सचिव तथा संस्थाचालक सुनील जाधव सर, मुख्याध्यापिका नम्रता जाधव मॅडम, शिक्षक व कर्मचारी वर्गाचे विविध स्तरातून कौतुक होत असून तालुक्यात संस्थेसाठी अहोरात्र मेहनत घेणारे संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष कैलासवासी गोपाळ महादेव जाधव सर यांच्या आठवणींना उजाळा मिळालेला आहे. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.